Kon Hoti Tee? Bhag 2. अंधारात विशेष काही दिसत नव्हतं आणि सध्या कुठल्या मुलीचं निरीक्षण करावं अशा मूडमध्ये नव्हता तो. कधी एकदा बस येते आणि घरी पोचतो याचीच वाट पाहत होता. पण तेवढ्यात दोन तीन गाड्या समोरून गेल्यात आणि त्यांच्या हेडलाईटच्या प्रकाशाने राजेशला बाजूला उभ्या असलेल्या त्या ललनेच्या सौंदर्याचं दर्शन झालं. आता पुढे. फिक्या आकाशी रंगाची शिफॉनची साडी, त्यावर बारीक पांढरी फुलं, ब्लाऊजही आकाशी रंगाचा, मागून गळा बराच डीप होता. साडी पातळ आणि पावसात भिजलेली असल्याने ठिकठिकाणी अंगाला चिकटलेली. त्यावरून तिच्या वाट्याला आलेल्या कोरीव शरीराचं दर्शन घडत होतं. साधारण पाठीपर्यंत असलेले तिचे सारे केस भिजले होते आणि तिच्या चकाकणाऱ्या मानेला, गळ्याला, पाठीला अगदी घट्ट मिठी मारून बिलगले गेले होते. त्या तेवढ्या अंधारात सुद्धा साडीचा पदर सारखा सारखा सावरत तिचं लखलखतं सौंदर्य झाकण्याचा प्रयत्न करत होती ती. आणि चेहरा तो तर त्या लावण्यवतीच्या सौंदर्याचा ताज होता. काळे डोळे, नितळ गोळा रंग, हनुवटीच्या खाली असणारा तीळ, पावसाने भिजलेले गुलाबी ओठ, चेहऱ्यावर आले ओले केस आणि काही पाण्याचे थेंब. बघताक्षणी कुणालाही भुरळ पाडेल, संमोहित करेल असं सौंदर्याचं वरदान दिलं होतं परमेश्वराने तिला. काही क्षणांमध्येच राजेशच्या नजरेने तिला पूर्ण निहाळलं. तिचा देखणेपणा तो डोळ्यांमध्ये सामावून घेत होता. तेवढ्यात तिची बस आली आणि ती बीस बसमध्ये चढली. राजेश मात्र अजूनही त्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. तिची बस निघून गेली, पण त्याने आता जे काही डोळ्यांनी पाहिलं होतं त्याने पूर्णतः संमोहित झाला होता तो. मघाशी असणारी चिडचिड कुठच्या कुठे गायब झालेली. अहो, बस आली तुमची, चलताय ना? बाजूच्या माणसाने आवाज दिला. त्याने तो भानावर आला. डोक्यातले विचार तात्पुरते झटकत तो बसमध्ये चढला, कारण ही बस सुटली असती तर अख्खी रात्र बसस्टॉपवर जागून काढावी लागली असती आणि ते त्याला नको होतं. बसमध्येही फारशी गर्दी नव्हती. तो एका सीटवर खिडकीजवळ जाऊन बसला. घराजवळचं कुठलं हॉटेल उघडं आहे का आणि कुठून पार्सल जेवण घरी येईल का यासाठी त्याने एक दोन ठिकाणी फोन लावले, पण सगळीच हॉटेल्स बंद झालेली. शेवटच्या फोननंतर तर बॅटरीही पूर्ण गेली आणि फोन स्विच ऑफ झाला. त्याने डोळे बंद केले आणि मागे मान टेकवली. जरा वेळापूर्वी पाहिलेली ती कोरीव मूर्ती परत डोळ्यासमोर रेखाटली. खरंच किती सुंदर होती ती. एखाद्या हिरोईनलाही लाजवेल अशी होती. या बसस्टॉपवर कशी आली? म्हणजे नक्कीच इथेच कुठेतरी काम करत असणार. आज बससाठी घेतलेले कष्ट सार्थकी लागल्यासारखे वाटले त्याला. चाळीस मिनिट बसचा प्रवास करून तो घराजवळच्या बसस्टॉपवर उतरला. पावसाचा जोर कमी झाला होता आता, पण आजूबाजूला रिक्षा नव्हती पावसामुळे. त्यामुळे चालतच बिल्डिंगजवळ आला आणि लिफ्टने आठल्या मज आठव्या मजल्यावर. आत येऊन त्याने पहिले सगळे लाईट ऑन केले आणि फोन चार्जिंगला लावला. नशीब लाईट होती. फोन चार्जिंगला लावून तो वळणार तोच त्याचं लक्ष फोनवरच्या स्क्रीनकडे गेलं.
त्याने बघितलं तर फोनची बॅटरी पूर्णतः चार्ज होती. त्याला जरा आश्चर्यच वाटलं, पण तो एवढा थकला होता की त्याने त्या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. टॉवेल घेऊन सरळ बाथरूममध्ये गेला आणि गरम पाण्याच्या शॉवरखाली उभा राहिला. एवढ्या पावसातून थंडीतून आल्यावर गरम पाणी अंगावर पडताच त्याला बरं वाटलं. कितीतरी वेळ तसाच उभा होता तो. बाथरूममधून बाहेर आल्यावर त्याने चेंज केलं. दिवसभराची मरगळ बऱ्यापैकी निघून गेली होती. फ्रीज उघडून ब्रेडचं पॅकेट काढलं. टोस्टर काढून ब्रेड टोस्ट करून घेतलेत. अंड्याचं ऑमलेट केलं. सगळं प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवून सॉस घेऊन तो हॉलमध्ये येऊन बसला आणि समोरचा टी व्ही ऑन केला. न्यूज चॅनलवर सगळीकडे मुसळधार कोसळणाऱ्या पावसाबद्दलच्या बातम्या होत्या. त्याने चॅनल चेंज केलं. एका ठिकाणी मोहरा पिक्चरमधलं टिपटिप बरसा पाणी हे गाणं सुरू होतं. बस, ते गाणं पाहताना त्याला काही वेळापूर्वी बघितलेला त्या लावण्यवतीची आठवण झाली. तशी आठवण व्हायला तो विसरलाच नव्हता म्हणा. परत दिसेल का ती आपल्याला? भेटेल का ती परत? ब्रेडचा तुकडा तोंडात टाकताना तो विचार करत होता. नक्कीच भेटेल. हां, पण त्यासाठी पुन्हा एकदा बसचा प्रवास करावा लागेल. काय हरकत आहे? परिश्रमाशिवाय कुठलंच ध्येय साध्य होत नाही, तो हसतच स्वतःला म्हणाला. दुसरा भाग कसा वाटला ते नक्की सांगा आणि स्टोरी आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या भागात.